थेरडा म्हणतो, पण हा थेरडी आणि थेरडा शब्द कुठून आला हे जर आपण तपासायला लागलो तर आपल्या असं लक्षात येईल, या देशाला पहिलं समतेचं तत्वज्ञान सांगणाऱ्या गौतम बुद्धाने ज्या गाथा रचल्या त्या गाथांचंच लोकांच्या पर्यंत घेऊन जाणारे जे वयोवृद्ध पुरुष होते त्यांना थेर असं म्हटलं जातं आणि ज्या वयोवृद्ध स्त्रिया होत्या त्यांना थेरी असं म्हटलं जातं. त्या स्त्रियांनी लिहिलेली गाथा आजही उपलब्ध आहे, त्या थेरी गाथा म्हणून उपलब्ध आहेत आणि त्या पुरुषांनी लिहिलेल्या रचना आजही उपलब्ध आहेत, त्याला थेर गाथा असं म्हटलं जातं. ते सगळं नॉलेज आम्ही कुठंतरी बंद कप्प्यामध्ये टाकलं आणि आम्ही त्या थेरांना थेरडा केलं, त्या थेरांना थेरडी केलं. हे जे आपल्या नॉलेजचं, हे जे आपल्या मूळ संस्कृतीचं जे विकृतीकरण होत आहे आणि ते आजच्या काळात प्रचंड वेगानं होत आहे, इतक्या वेगानं होत आहे की विचार करायची सोय नाही. अशा एका टप्प्यावरती कालपासून आपण पुन्हा शिक्षण आणि वाचन याच्यावरती बोलतो आहोत. त्याचं मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की वाचन तुम्हाला अधिक समृद्ध करतं, वाचन तुम्हाला माणूस बनवण्याच्या प्रक्रियेकडे खूप वेगानं घेऊन जाऊ शकतं. आपल्या भारताचा जो इतिहास